सोने का मोदक.
गणपती बाप्पा को किसी ने दिया क्योंकि उसकी मन्नत पूरी हुई. ओके.
हाँ.
हे बघा, हेच गणपती बाप्पाचं विशेष आहे. कोणाची तरी इच्छा पूर्ती झाली, नवस पूर्ण झाला, म्हणून त्याने इथे बाप्पाला सोन्याचा मोदक दिलाय. स्वागत आहे युट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण कुठे आलो आहोत? आज आपण आलो आहोत कोपरीला, कोपरीला सिद्धार्थनगरला, जिथे कोपरीचा महाराजा बसतो. कोपरीचा महाराजा, कोपरीचा राजा आणि कोपरीचे जे गणपती आहे ते आपण आज बघणार आहोत ह्या ब्लॉगमध्ये. त्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण गणपती भरपूर हे तरीचे ब्लॉग काढले, गिरगावातले, मुंबईतले, परळले, लालबागचे आणि आता आपलं राहिले होते कोपरीचे, ठाण्याचे गणपती. ठाण्याचे वेस्ट आपण कव्हर केले, राजा महाराजा. आपण आता कोपरीचे गणपती या व्हिडिओत कंटिन्यू करूया. या गणपती बाप्पा मोरया. आपको अपना अपना गणपति अच्छा लगा?
यस.
बड़ा मूर्ति अच्छा लगा या छोटा वाला मूर्ति लगा?
दोनों.
Very good. Bappa बड़ा हो, छोटा हो, वो मायने रखता. आप एक साथ आके गणेश उत्सव सेलिब्रेट करें, वो इम्पोर्टेंट है, क्योंकि क्यों मालूम है? आज का महाराजा हा सिद्धार्थनगरला वसतो. यावर्षी इकडे थीम आहे दख्खनचा राजा. कोपरीचा महाराजाला, कोपरीचा महाराज म्हणजे साक्षात बघा ह्याच्यामध्ये काय चांगभलं, आपल्या शिवशंकर शंकराचा अवतार, जे कोल्हापूरला आपले जे स्थान आहे ते स्थान तिकडचं आपलं चांगलं भलं देवाचंच आणि आपला एवढा मोठा गणपती बाप्पा म्हणजे कोपरीचा महाराजा म्हणजे महाराजाच आहे हा. छान असं गणपती बाप्पाचं रूप मला इथे येऊन तर खूप बरं वाटलं. अजून आपला गणपती उत्सवाचे 2-3 दिवस आहेत, तर नक्की येऊन जा आणि देवाचं सुंदर स्वरूप बघा. छान असं देवाचं रूप, देवाची बघा समोर तलवार बघू शकता, छान अशी तलवार आहे, साज वगैरे सजवला आहे, देवाचे दागिने म्हणा, एकदम अप्रतिम अशी छान अशी मूर्ती आहे. मला आता येऊन खरंच बरं वाटलं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. Thank you. मंडळी, जसं तुम्ही बघताय कोपरीचा महाराजा, सुंदर असा गणेशाचं रूप आणि या वेळेची थीम काय, किती वर्ष आहे आणि मंडळाचे काय उपक्रम आहे, आपण इकडे दादा त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपल्या बरोबर दादा आहे. दादा, आपलं नाव?
सर, माझं नाव सिद्धेश अभंगे आहे. मी मंडळाचा संस्थापक अध्यक्ष आहे.
अच्छा, आपलं मंडळ हे कोपरीचा महाराजा.
हो.
आम्ही आताच बघितलं नावाप्रमाणे हा साधेसा आणि नक्कीच महाराजा आहे. सिंहासन रुर्दिश, तलवारधारी, कोपरीचा महाराजा खरंच शोभतो. पण दादा, या देवामागे एक थीम आहे, त्याच्याबद्दल सांगा ना.
आम्ही दरवर्षी आमच्या सिद्धार्थनगरमध्ये ना प्रत्येक समाजाची लोक राहतात.
ओके,
प्रत्येक समाज त्याला आवडायला पाहिजे म्हणून आम्ही गणपती बाप्पाच्या मागे आपण गेल्या वर्षी आम्ही भोलेनाथाची थीम ठेवलेली, या वर्षी आम्ही ज्योतिबाचा थीम ठेवला, कारण की आमच्याकडे गोंधळी समाज आणि ज्योतिबाला मानणारा वर्ग खूप जास्त प्रमाणात आहे, म्हणून आम्ही ज्योतिबाची जेवढाच मान सन्मान आम्ही पोलिसांबद्दल विचार करतो सगळेजण, तेवढाच आम्ही एक झाडू कर्मचाऱ्यालाही तेवढा मान सन्मान देतो.
जास्त आहे. हा हा, मान देतो, बरोबर. आता एक शेवटचा एक प्रश्न, राजाचं रूप नुसता राजा नाही तर महाराजा आहे तसं देखणं आहे, पण आता गणपती बाप्पासाठी राहिले 2-3 दिवस, विसर्जनाची वेळ जवळ येते, त्याची कशी तयारी असणार आहे, काय मिरवणूक करणार आहे, काय जल्लोष आहे मंडळामध्ये?
सर, तेव्हा तर तो आमचा दिवस बघायला गेलो तर सर्व गणेश भक्तांसाठी तो एक दुःखाचा दिवस असतो, कारण की कोणी गणपती बाप्पाला जाताना म्हणजे बघू शकत नाही.
अच्छा, अंतःकरण जड होतं.
हो सर, मग
पण दादा तुम्हाला एक सांगू, जर तुम्हाला अंतःकरण जड होत असेल, बाप्पा आपल्यावर निरोप घेत असेल, पण ती एक जाणीव असते की पुढल्या वर्षी बाप्पा तू लवकर ये, बरोबर?
यस यस यस,
आणि ह्या मंडळाने जी तुझी 10 दिवसाची सेवा केली आहे ते अशीच आम्हाला करण्याची इच्छा अपेक्षा पुढल्या वर्षी राहू दे. आणि ह्या वर्षी जे आम्ही तुला पूजा अर्चा केली त्यापेक्षा मोठ्या उत्साहामध्ये पुढल्या वर्षीचा उत्सव साजरा होण्याची आम्हाला शक्ती दे. आणि नुसते 10 दिवस नाही तर उरलेले संपूर्ण वर्षभर आमच्या संपूर्ण कोपरी सिद्धार्थ नगरवतीची कृपादृष्टा राहू दे, बरोबर?
पूर्ण वर्षभर हो सर,
हे ईश्वरचरणी तुमचं साकडं आहे.
हो सर.
मंडळातर्फे बाप्पाकडे काय तुम्ही साकडं घाललं?
साकडं आम्ही हेच घालणार की प्रत्येक समाजाला मोठा कर, कोणालाही छोटा मोठा सन्मान देऊ नको, तो कुठलाही समाज असो.
अच्छा, हा,
आता सर आम्ही गेल्या वर्षांनी या वर्षी आम्ही किन्नर समाजालाही आरतीचा मान देतो आम्ही.
अरे वा, क्या बात आहे.
आणि यावर्षी बहुतेक आम्ही मुस्लिम समाजालाही आरतीचा मान देणार आहे. गेल्या वर्षी पण तारीख मॅच झाली नव्हती आमची, यावर्षीही सगळं डन झालं. आता बहुतेक उद्याची आरती मुस्लिम समाजाची असेल. आणि आम्ही 10 दिवस गणपतीच्या मंडळातर्फे आम्ही 10 दिवस सर्व गणेश भक्ताला जेवणाचीही सोय करतो सर.
हा, म्हणजे कोपरीचा महाराजा सर्वधर्मीय पंथांना एकत्र घेऊन उत्सव साजरा करा महाराजा, आपण नक्की असं बोलू शकतो.
सर्व धर्मीय. हो सर, यस,
ओके, तर आमच्या युट्यूब चॅनल परिवारातर्फे तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. मंडळाचे कार्यकर्ते, सभासद, जे काही सदस्य आहेत त्यांना पुढच्या आयुष्यासाठी या गणपती बाप्पाकडे आम्ही विनवणी करतो आणि त्याचा आशीर्वाद तुमच्या संपूर्ण मंडळावरती राहू दे.
धन्यवाद सर.
सिद्धार्थ नगरचं नाव जसं कोपरी विभागामध्ये कोपरीचा महाराजा झालं, तसं हे नाव लौकिक पूर्ण ठाण्यामध्ये, मुंबईच्या आसपासच्या परिसरामध्ये तर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्याचं नाव होऊ दे, हेच ईश्वरचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
Thank you.
आनंद पूजन तमेव माता पिता तमेव तमेव बंधु तमेव तमेव विद्याधनं तमेव तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मुखेभ्यो मारुतत्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत्तं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. श्री राम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं राम जय राम. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझ्या गणावा तुझे कारणी देव माझापणा उपेक्षी नको मनाचा अनुधार.
क्या?
Ganpati Bappa, Mangalmurti.
Morya. Morya.
मंडळी बघा, आपल्या समोर आता बच्चे कंपनी आहे आणि याच्या मागे गणपती आहे. तुम्ही गणपती बाप्पा तर बघितला, तर आपण आज कुठे आलो आहोत? आपण आज कोपरीच्या राजाला. आपण नेहमी मोठ्या लोकांशी बोलतो, मीडियम वर्ग, प्रौढ वर्ग. आज चान्स मला आलाय कोपरीच्या राजाला. नंतर एक आपले बालमित्र आहेत, त्यांच्याशी आपण गप्पा मारूया. ओके.
How are you?
<laughs> ठीक है, ठीक है.
अरे तू बोल.
अरे हेलो, आपका नाम?
हाय. सौम्या राजन गुप्ता.
और आपका?
भावना राजपूत.
और आपका?
हिमांशु राजपूत. आचल कन्हैया बेलदार.
अर्पित गुप्ता.
अच्छा, आप सब लोग अभी स्कूल का छुट्टी है, बराबर? और गणपति अपना महोत्सव चालू है. हम आए हैं आज गिरगांव का नहीं, कोपरी का राजा.
राजा.
आपको अपना अपना गणपति अच्छा लगा?
यस.
बड़ा मूर्ति अच्छा लगा या छोटा वाला मूर्ति लगा?
दोनों.
Very good. बापा बड़ा हो छोटा हो वो मान नहीं रखता. आप एक साथ आके गणेश उत्सव सेलिब्रेट करें, वो इम्पोर्टेंट है. क्योंकि क्यों मालूम है, आज का दिन या ये 10 दिन बहुत इंपॉर्टेंट है. इसमें इस 10 दिनों में आप सब लोग फ्रेंड्स बनाते हो, जिससे नहीं बोलते, झगड़ा होता है, उससे बात करने लगते हो. ये सब क्यों कौन करता है? बाप्पा करता है. ओके, सो और ये अभी आपका एजुकेशन का एज है. सो मैं बाप्पा से चरणी एक इच्छा व्यक्त करता हूँ कि सब बच्चों को अपने पढ़ाई में बहुत सारी उन्नति मिले और आप अपने माँ बाप का नाम रोशन करें. ये आप अपने को वापस से मांगना है, बराबर? और आपका बापा तो बहुत बड़ा है.
यस.
क्यों? क्योंकि वो राजा है, कोपरी का राजा. तो मेरे YouTube channel के तरफ से आप सभी बच्चों को खूब सारी शुभकामनाएं और गणपति बाप्पा हमेशा आपके साथ रहे. कभी भी कोई प्रॉब्लम हो, आप उसका नाम ले और वो आपको आगे सक्सेसफुल बनाए. Thank you.
Welcome.
Ganpati Bappa, Mangalmurti.
Morya. Morya.
Thank you.
हटो.
मंडळी, सगळ्यांशी गप्पा मारल्या छानपैकी आपल्या बालमित्रांशी आणि कोपरीच्या राजाचं छान असं रूप. मला इथे आगमनाला यायचं होतं, पण काही त्या राजाबद्दल ऐकलंय की लहान वर्ग आणि मीडियम वर्ग जे आपले भक्तगण आहेत त्यांनी पैसे एकत्र करून देणगी जमा करून या राजाचं स्वरूप साकारलेलं आणि हा उत्सव साजरा केला. काही गणपती ठाण्यातले कव्हरअप केले, तुम्हाला कसे वाटले? आपले ह्याच्या आधीचे ब्लॉग्स भरपूर आलेले आहेत, ठाण्याचे म्हणा, गिरगावचे, लालबागचा, परळ, भरपूर असे ब्लॉग केले आहेत. आज आपण ठाण्याचा शेवटचा ब्लॉग बनवतोय, नंतर मग विसर्जनचे बनवलंय. सुंदर असं गणेशाचं रूप. आपल्या चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा. कंपनीशी बोलताना अजून एक वस्तू जाण आली. क्या बात कर रहे थे आप?
सोने का मोदक.
गणपति बाप्पा को किसी ने दिया क्योंकि उसकी मन्नत पूरी हुई. ओके. हे बघा, हेच गणपती बाप्पाचं विशेष आहे. कोणाची तरी इच्छा पूर्ती झाली, नवस पूर्ण झाला म्हणून त्याने इथे बाप्पाला सोन्याचा मोदक दिलाय, बघू शकता. तर हे बाप्पाबद्दल आपल्या भक्तांचं प्रेम आहे. बरं वाटलं कोपरीच्या राजाला भेटून. गणपती बाप्पा मोरया.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, गजानना गजानना पार्वती नंदन गजानना. गजानना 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 दंग गोंडाला संगे गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, गजानना पार्वती नंदन गजानना, गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, गजानना गजानना पार्वती नंदन गजानना. आओ सब लोग एक साथ बोलेंगे. गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, गजानना गजानना पार्वती गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, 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 गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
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 गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी.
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 गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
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 चला मंडळी, साईनाथ मित्रमंडळ वर्ष 50वं सुवर्ण महोत्सव वर्ष साजरा करत आहे. सुंदर अशी गणेशाची मूर्ती. मोरया.
सेवाला शंकरा शरण आलो तुला, तू दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला, तू दर्शन दे रे मला.
डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. शंकरा शरण आलो तुला, तू दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला, तू दर्शन दे.
पुण्याचा राजा 50 वर्षी रंगमची मस्त आहे, मागे भजन चालू आहे.
तुझ्या कपाळी भस्माचा टिळा, तुझ्या कपाळी भस्माचा टिळा.
छान असं दर्शन झालंय, गणपती बाप्पा दाखवले नाही. कसे वाटले नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
शंकरा शरण आलो तुला, तू दर्शन दे रे मला. शंकरा तुझ्या गळ्यामध्ये सर्पांच्या माळा. शंकरा शरण आलो.